करवली होती ती लेट आली आहे, फुकटचा मान घेतलेला, जेव्हा काम होतं तेव्हा आली नाही. हे बघा ही, बघा ही. आज उपाशी मंडळ, आज उपास करून बसले लोक. बिचार आज काहीच नाही खाल्लंय सकाळपासून. Nilesh the rider ride पे चले. हा गणपती बाप्पा मोरया. चला ही वैशू तयार आहे, मोर्या पण रेडी आहे आणि मी पण रेडी आहे. तर मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओसाठी. तर आता आपण तुम्हाला थंबनेल करत असेल, आपण चाललो निलूच्या लग्नाला. उशीर झालेला आहे, मुहूर्त आहे 11:45 आणि झाले 11:45. तर आता आम्ही इकडे निघतोय. तिघं कशी दिसतोय आम्ही नक्की सांगा. वैशू बघा छान दिसते. आणि वैशूला साडी नेसली आपली मैत्रीण आहे जी पुण्याहून आलेली स्मिता, ती आमच्याकडे आज आलेली, तर तिने साडी मोर नेसलेली आहे. तिला
स्मिताला thank you, thank you, thank you.
Smita तुला thank you बोललेलं आहे. आणि मोर्या पण ते रेडी आहे. मोर्या कसा दिसतो सांगा. Yes rocking. तर चला निघूया इकडून पटकन आणि डायरेक्ट आपण हॉलवर भेटूया. छान दिसतंय, छान दिसतंय दोघं पण. कट्टी अच्छा. तर दोघं मस्तपैकी जोडपं बसलेलं आहे, लगीन लागून झालेलं आहे मित्रांनो. आणि आपला नवरदेव निलेश आणि नवरी मुलगी भाची आपली नीलम. होय कशा आहात भावकी मंडळी? Sunil hi, Rupesh hi bro. अरे अरे तू साला मला गावी गेलास तू. कसं जाणार? अरे शपथ, दोन बरं आहे. भाऊजी नमस्कार. करवली, हाय करवली. दोघं छान दिसत आहेत आणि आम्ही इथे दोघे आहोत, लेट आलेलो आहोत. हाय ब्रो, ब्रो मॅन तू तो यस. तर नीलूचा भाऊ, सख्खा भाऊ Raju, hi bro, ये माय ब्रो.
कडक कडक, चांगलं, मस्त मस्त, छान दिसतोय. यात पूनम कुठे आहे? आतमध्ये आहे. पाहुणे मंडळीच आहेत, भावकी आपली सुधीर आहे आणि हे आपले दादा आहे तिथे. आणि बरा कधी लवकर आला तू, तुला लग्न मिळालं, your lucky. आम्ही लेट आलो. भाजी भाजी बघू दे जरा. हा सर, गुड लुकिंग, मस्त मस्त. आणि माझी सून कुठे आहे? कुठे सून दिसत? सून नाही. सूनबाई हात दाखवा जरा. हा हे बघा सूनबाई. या तुम्ही पण आहात, या या. हा रसिका आलेली आहे, रसिकाच्या सासूबाई आहे. नमस्कार. तर आले रत्नागिरीचे पाहुणे आलेले आहेत. आणि कसा म्हणजे लग्न मिळालं तुम्हाला? तुम्ही पण लकी आहात, आम्ही बॅड लक, आम्ही लेट आलो. <laughs> आणि छोटी कुठे आहे? तर रसिकाची मुलगी दाखवतो छोटी. हाय मंडळी, मंडळी आलेली आहे. नमस्कार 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 नमस्कार. सगळे आपल्या बहिणी आहेत आणि आमची भाची. हाय. <laughs> आणि हे बघा अजून एक छोटी. हाय हाय का हाय. आणि हे बघा रसिकाची मम्मी. नमस्कार. <laughs> ठीक आहे. बघा ओटी भरायला आलेली आहे. पेन नाही नाही याच्यात.
पेन माझ्या ह्याच्यात आहे का बघ, बघायला लागेल.
हा आज्ञा आलेली आहे, श्रेयस आहे, मोर्या, मोर्याला आपण भेटलो आहोत.
हाय.
आणि चिंतन, चिंतन हाय, चिंतन पण आहे. नीलमच्या सगळ्या मैत्रिणी इथे बसलेल्या आहेत आणि नीलम आपली इथे आहे. आणि हे बघा करोलीला आपण भेटलो जात नेहाला. हे आणि श्वेता येते. अच्छा. आणि इथे चालल्या विधी.
बहीण आपल्या भावाच्या अग्नीमध्ये प्रवेश दाखल करते, म्हणजे आपला संसार चालू झाला. इथूनपासून आता पुढे संसार काय आज काय म्हणतात, शुभमंगल सावधान.
नमस्कार मंगेश, हे मामा आहेत नीलूचे. आणि इकडे बघा या नीलूचे भाऊ बहीण आहेत, या ओम आणि आपले आहे आशू.
हे दोन.
अच्छा, आता हा कानपिळे आहे. जबरदस्त पिळा आई, सोडवायचं नाही. हा फुल ट्रेनिंग करून आला ना, म्हणजे प्रॅक्टिस बिक्टिस केली आहे का एकदा? इथे इथे का प्रॅक्टिस कर इथे. हा कसं पिळून दाखवायचं आहे? हा असं असं बरोबर असंच.
आमचे जावई आणि आमची वाची आशू आम्हाला इथे मिळालेले आहेत. कसे आहात तुम्ही आणि तुमची ट्रिप कशी झाली? एक नंबर ना? पाहिले आम्ही फोटो, मजा केली तुम्ही लोकांनी. येस. आणि तुम्ही अक्षर टाकायला होतात, लकी. आम्ही बॅड लक, आम्ही बॅड लक. नीलू दिसला चंद्र? येडा बनवला तुला. तुमचा फोटो काढायला का मी फोटोवर पडलाय ते आहेत ना, तेव्हा ते त्यांना सांगायचा. समजलं का? एक फोटो काढायला रडतात बघा. अरे नमस्कार मामी, नीलूच्या मामी. हा आता फोटो काढ्या आता. तर नीलूचा भाऊ आहे राजू आणि इथे दोघी बहिणी पण आल्या आहेत. आणि आता इथल्या विधी आहेत त्या सगळ्या संपलेल्या आहेत आणि आता आपल्याला चालू होईल रिसेप्शन. अच्छा, मग आपण रिसेप्शनची वाट बघूया आणि दोघांची एंट्री होईल ती नंतर बघूया. चला, विधी संपन्न झालेले आहेत आणि हे दोघं गुरुजी आहेत जे विधी संपन्न केलेली आहेत. तुमची नावं सांगा.
पांडुरंग जंगम.
अच्छा, तुम्ही?
पारुनाथ जंगम.
आणि छान असं उत्तम असा विधी पार पाडलेला आहे तुम्ही. धन्यवाद नीलू आणि निलेशकडनं. आणि या लग्न कार्यामध्ये बरेच जण बॅक स्टेज असतात, ते त्याच्यामध्ये एक विद्यार्थी आमचा आहे तो म्हणजे शुभम. शुभम यस. तर मित्रांनो खरं जाम मेहनत घेतोय आपल्या नीलू दिदीसाठी आणि मस्त. मित्रांनो तुम्हाला पण गरज असेल ना तर एक माणूस मस्त आहे कामासाठी, पाहिजे पाहिजे तर लग्नासाठी पाठवतो तुम्हाला. जाम मेहनत घेतो आणि खरं मनापासून आणि खूप I love you. I love you too. नीलूची आई ताई कशी आहेस? कशी आहेस? मस्त आहे बघा, नटली थटलेली ही सासूबाई निलेशची. या इथे शुभांगी आहे आपली बहीण. <laughs> नमस्कार. आणि ही सगळी आपली मंडळी इथे आहेत. तुम्ही निलेशच्या वहिनी आहेत, तर निलेशच्या वहिनी इथे आहेत. नाव सांगा तुमचं. अच्छा, तर ह्या निलेशच्या वहिनी आहेत, म्हणजे आपल्या जावई बापू आहेत त्यांच्या वहिनी. यस. तर आपल्या रसिकाचे मिस्टर रसिका सासूला आपण भेटलोच आहोत. नमस्कार आई. आणि ही बघा, हाय, ही छोटी बच्ची <laughs> छान दिसते. हा, तर हे बघा आजी आणि नात आहे. <laughs> हाय.
हिच्यामुळे तुमचा व्हिडिओ फेमस
हा फेमस झाला हो. <laughs> चला आता आपली सिस्टर चाललेली आहे आणि सिस्टरची मम्मी आणि हे चालली रत्नागिरीला. बाय ग बाय. हे बघा <laughs> आता जा भूर जाना, भूर भूर जाना भूर. चल सोने की सायकल चांदी की सीट, आज चले डार्लिंग चले डबल सीट. चल तुला डबल सीट फिरवतो आज. हे बघ सोने की सायकल पे तेरे को मैं घुमाने आला है. काय बोलते फिरणार का सोने की सायकल पे? चलो तो सोने की सायकल पे जाएंगे हम लोग. नमस्कार. <laughs> कुठे तेंडुलकर? कुठे आपला तेंडुलकर? झोपलाय. स्प्राईट आपला विजय भाऊने आणलेला आहे आमच्या दोघांसाठी स्प्राईट.
स्प्राइट नहीं है वो, आपको क्या पता है क्या है ये? वोडका.
पिणार? हे मी नाही पिणार, मी पाणी पिते.
पाणी है, सब सब मिक्स है, पता चलता है हमें. <laughs> फ्रेंड्स हाय. तर निलूचे फ्रेंड्स आहेत सगळे इकडे. हे बघा दिस आणि दिस आणि दिस. हा अट्रॅक्शन आहे आजचा. हे अट्रॅक्शन इकडे आजच्या प्रोग्रामचा खास अट्रॅक्शन आहे. हा डान्सर आहे. आता आमचा परफॉर्मन्स बघायला मिळणार ना आम्हाला. नीलू की एक परफॉर्मन्स करेगा ना. हा तो एक परफॉर्मन्स आपला यांचा बघायला मिळणार आहे. यस. <laughs> सोमो आलेली आहे बऱ्याच वेळानंतर आमच्या स्क्रीनवरती सोमो दिसलेली आहे. आणि माणूस बघा फोटो सायकल वेटिंगमध्ये सायकलवरती फोटो काढायला. यस येईल येईल नंबर येईल येईल. या Radhe Nilesh the rider <laughs> ride पे चले. हा <laughs> तर तयार होत आहेत मस्त पैकी. या करवली आहे मित्रांनो, करवलीची आई इकडे आणि करवलीची बहीण इथे श्वेता आणि ह्या सगळ्या मैत्रिणी आहेत श्वेताच्या आई आणि इथं हाय. चला कशा तुम्ही, बरे आहात ना? हां. <laughs> आणि मित्रांनो बघा किती जेवते ते बघून घ्या. हे बघा.
आधा पेट में है, आधा प्लेट में.
नहीं मैं जाने के बाद भरेगा सब.
हाँ, भरेगा.
हाँ
चला गया ऑलरेडी प्लेट में, अच्छा खासा गया प्लेट.
अभी मेरे सामने वो नाटक है, बाद में वो प्लेट भर के आएगा वो सब. नीलूचा अजून एक भाऊ आहे अक्षय. अक्षय आपला व्हिडिओमध्ये नव्हता मगासून. हा पण एक मस्त की मागून काम कर, सपोर्टिव्ह हँड आहे. यस, अक्षयला भेटून छान वाटलेलं आहे.
आणि ह्याला तर भेटलो, आज उपाशी मंडळ, आज उपास करून बसले लोक. बिचार आज काहीच नाही खाल्लं आहे सकाळपासून. ह्याने पण सकाळपासून काय नाही खाल्लेलं आहे. आज तोंड उचलले दोघांचे. करा करा कामं करा करा. तर हॉलच्या बाहेर आलो आहेत लॉबीमध्ये, ही साईड लॉबी आहे. इथे वैशू आणि मी आलेलो आहोत. Yes, मस्त. तर इथे फोटो काढा चांगला आहे. तर वैशू थोडेफार फोटो काढ्या आणि फोटो तुम्हाला शेअर करतो. चला.
हा घेत होतो.
तू बाईकवर घेणार आहेस?
घेणार होतो पण त्याला टाइम खूप झालाय, तर आपल्याला डिले झालाय,
सब वीडियो चालू करके क्यों डरा रहे हो उसको? लेकिन
हाँ, देखना रिकॉर्डिंग करके बाहर
डिले झालाय.
ऑन कैमरा, ऑन कैमरा.
बताएंगे.
हाँ, तू बाइक पर चल रहा है.
अरे
जाके पप्पा को बता तो भाई.
वो बेचारा डर के नहीं, मेरा कोई ऐसा प्लान नहीं
नाही, मग तू बाईकवर घे ना पण. अरे मग चांगलं मिळेल.
काही कारणास्तव आपण बाईकचा जो
है.
हाँ,
एंट्री होती ती रद्द केलेली आहे.
रद्द केलेली आहे.
काही करतो
मित्रांनो, तुम्हाला पाहायला मिळणार नाही आहे हिरोची एंट्री. तो हीरो का लुक कैसा है आप कमेंट्स करके बताइए.
अभी से उसके फैसले उसके नहीं है.
हमारा राइडर नीलेश राइडर और ये भी राइडर्स है.
और ये हमारी राइडिंग राइडर्स हमारा एक ग्रुप है, हमारा फैमिली है जो हाँ
फैमिली उसी के लिए हम लोग कन्विंस कर रहे हैं, लेकिन
हाँ कि भाई चलो चलो चलो.
बहुत लंबे लंबे से आए हैं.
तो वो लोग कन्विन्स कर रहे हैं तो तू आना चाहिए फिर.
भाई हीरो को मस्का मारना पड़ता है.
कहाँ कहाँ से आए बताओ, एक बार बताओ.
भाई मुंब्रा, थाने और किधर,
मैं डायरेक्ट दिल्ली.
भाईदर दहीसर
भाईंदर,
जय
और ये तो बहुत लंबे से आए, भटवाड़ी.
भटवाड़ी.
ये तो
फाइनल फाइनल डिसीजन क्या है राइड?
महबूब
अरे ये रेडी होना चाहिए.
भाई शादी हो गई, सारे डिसीजन खत्म हो गए अब भाई के.
आप
अब उसके खुद के कोई डिसीजन नहीं रहने वाले.
अभी खाली अप्रूवल के लिए मिल जाएंगे.
देख सकते हो कि बंदा,
अभी अप्रूवल लेना पड़ेगा. बरं, ट्राय कर ना एक राईड. बघ, छोटी पटकन करून घे ना तू, एंट्री घे.
अरे हम लोग ने वही बोले 5 मिनट लगेगा
हम लोग ने क्या बोले, 5 मिनट
सगळे रेडी आहे.
नीचे, खाली एक छोटा सा
मी
हम लोग पहले से
शूट है.
बाहेर गेलो ना,
लाइन अप कर देते.
ती 2 मिनिटं रेडी आहे.
मला 100 कॉल इथून आले की तर लवकर लवकर लोक जायला लागले.
नाही
एक काम करो, हम लोग नीचे लाइन अप कर दे, इनको बस दो जन लेके ना नीचे पहुंचने का काम करो, बिना किसी को बताए.
जितनी देर से अपन हुज्जत कर रहे हैं ना, अब तक शूट हो चुका होता.
चला, ताई आलेली आहेत. नमस्कार. हे मंगेश सर आहेत आपले. मंगेश सर, इथे मंगेश सरांची आई आहे आणि ही ताई आहे. तर हे पण आपल्या लग्नाला उपस्थित आलेले आहेत, निरूच्या लग्नाला. एक फोटो घेतात आमचा. ओके, आता मित्रांनो आपण चाललो आहे खाली. आता इथून होणार आहे नवरा नवरीची एंट्री. तर आपण चाललो आहे खाली, कारण त्यांची एंट्री आहे ती पूर्ण स्पेशल आहे बाईकवरती. तर आपण ते शूट करायला बघूया लवकर, आपण लेट झाला आहे. ओके, तर रायडर सगळे उभे आहेत मित्रांनो आणि रायडर टीम आहे आपल्यावर दिसते. Yes bro, the all of rider team. तसं नीलजचे सगळे टीम मेंबर.
तर इथे सगळे फोटोग्राफर सज्ज आलेले आहेत आणि शूट चाललेलं आहे मस्तपैकी. कॅमेरामॅन आपल्या इथे सज्ज आलेला आहे <laughs> आणि Akshay. It's a night shoot, super super shoot झालेला आहे. मस्त मजा आली, सगळ्यांनी एन्जॉय केला आहे. निल्या एक नंबर, फुल धूम मजा आहे सगळ्यांनी, धमाल. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? मस्त वाटला. आणि ही सगळी टीम आहे.
अच्छा, हमें मतलब क्या बोलते हैं, इंट्रो दिया है बाइक एंट्री के लिए.
बाइक एंट्री के लिए
और भाई सच्ची में सबका सबको सबको
ये पॉसिबल नहीं होता था,
भाई ये आइडिया मेरा था,
यस,
ये पॉसिबल नहीं होता था।
ये आइडिया मेरा था.
नीलेश मना ही कर रहा था,
हाँ
क्या बोलोगे, क्या बोलोगे आप?
ये नहीं होने वाला था. नीलेश बहुत फैमिली वगैरह की वजह से नहीं बोल रहा था कि नहीं करते, इसको स्किप कर देते, लेकिन कैसे कैसे करके उसको मनाया और ये हैपन हो गया फाइनली. और कितना ब्यूटीफुली हुआ, देखा आप लोगों ने कितने अच्छे से सब कुछ हुआ. तो ऑल बेस्ट.
मस्त मस्त. आणि सगळ्यांनी छान बनवलं आहे, मजा आली आहे आणि फुल माहोल पण आहे आप लोगों ने. वा, एक number. Thank you, thank you, thank you. नवरा नवरी आतमध्ये इथे एंट्री करतायत आणि मंडळी सगळी खोळंबलेली आहेत नवरा नवरीला गिफ्ट देण्यासाठी. लाईन बघा आधीच लागलेली आहे. असं प्रत्येक लग्नाला होत राहतं. फायनली आपले नवरा नवरी हॉलमध्ये एंट्री केलेली आहे आणि फोटोग्राफर सज्ज झालेले आहेत सगळे. ही आपली फोटोग्राफर टीम. येस, आलो मी पण आलो. <laughs> आणि वा वा, आमची कलरवली मस्त दिसते, छान दिसते एकदम, नटलेली थटलेली पटलेली गोरी झाली. फक्त काय थापलंय काहीतरी. कशी दिसते कमेंट सांगा. काय नाही, पावडर लावली लावली, बाकी काय नाही. आणि मुलगा बघतो आम्ही हिच्यासाठी, कोण असेल तर कमेंट.
तुम्ही मला केळवणाला बघितलीच असेल, तेव्हा तुम्ही मेकअप केला नव्हता, ते माझा ओरिजिनल कलर होता.
हां, तो केळवणाचा मूवी, केळवणाचा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल हे आता आणि आताच्या तेवढं काही स्किन टोन आहे बघा, मॅच आहे, काहीच मॅच नाही आहे.
मामांपेक्षा गोरी.
बस. तर आपली मंडळी आलेली आहे, आपल्या बहिणी आलेल्या आहेत या.
या साईडला आहे ना, या साईडला आहे ना.
आलो हाय हाय. त्या दोघं, ह्या दोघी कोण आहेत?
ही जावेची आहे आणि ही वैशूची आहे.
ही कोण? ही वैशूची आहे. हां हाय, तुझं नाव सांग.
तनिष्का.
हां, अरे मी कोण आहे माहिती आहे? ओळखतो मला?
नाही.
नाही ओळखला ना? ए हिला सांग कोण आहे मी. मामा, मी अजय मामा.
हा.
माझं नाव अजय मामा. तर आणि तुझं नाव परत एकदा सांग काय?
तनिष्का.
तनिष्का. छान नाव ठेवलं आहे, मस्त. आणि ही आपली ताई, वा. आणि आपले भाऊ आहेत संदीप. हाय संदीप. <laughs> चांदी की सायकल सोने की सीट. हा बोल ना, गाणं बोल ना. आओ चले डार्लिंग, चलो डबल सीट. <laughs> वहिनी आहेत. आणि हे बघा मित्रांनो, मी घेतलेली मेहनत बघा. हे रात्री 3:30 वाजेपर्यंत बसलो मी. मित्रांनो मी बघा रेमटवलेली कशी आहे, ही रेमटवलेली मेहंदी मी काढलेली आहे, वाट लावलेली आहे.
रांगोळी कलाकार आहे,
हां
तिथे प्रेम आहे ना, त्याच्यामध्ये थोडं प्रेम आहे ना.
बस, तू चांगले कमेंट्स केलेस माझ्यासाठी, काहीतरी चांगलं बोललीस. अरे ही, अरे काय केलं माझ्या हातात असं बोलली.
इथे केलं म्हणून थोडं.
मित्रांनो कमेंट्स करून सांगा मी काढलेली ही मेहंदी कशी आहे. दोन्ही हाताची वेगवेगळी आहे, नो सिमेट्री, पण ठीक आहे. इथे मी हगलो, इकडे जायला वाट लागली. नेहाची मम्मी जी करवली होती ती लेट आली आहे, फुकटचा मान घेतलेली, ज्या काम होतं तेव्हा आली नाही. हे बघा, ही बघा, ही इथेच उभी आहे. ऐकते, निर्लज्ज निर्लज्ज एकदम. आणि जी बहीण
मला काय
काय ह्या दोघी अरे मी नोटच नाही केलं, तुम्ही दोघी मॅचिंग आहात. कलर बघा.
बघितलं काय आम्ही मॅचिंग आहोत.
आणि ह्या दोघं या हे दोघं मॅचिंग केलेलं आहे. तर छान दिसत आहेत दोघं, असं मी फक्त बोलतोय, तुम्ही बोला काय ते. कमेंट करा मला, कमेंट्स करा रे, कमेंट्स करा. आणि तुम्ही ना श्वेतावर गेला एकदम, म्हणजे श्वेता तुमच्यावर गेली असं बोलायचं मला.
हा उलटा बोलला,
हा ठीक आहे, समजलं ना, एवढं सांग पण असेल.
उलटा बोलला, येतं का बोलता मम्मी?
मम्मी तुमची श्वेता तुमच्यावर गेलेली आहे.
हो बरोबर, करेक्ट करेक्ट, पप्पांवर.
हे जरा हे आहे, हे येड आहे. हा गाडी हिरो. चला तर मित्रांनो, वधूवर आलेले आहेत खाली, इथे फोटोग्राफी चालू आहे. हाय पूनम, कसा आला आजचा प्रोग्राम? कसा आला लग्नाचा?
छान झाला.
पण आजचा छान झालेला आहे आणि आपला जोडपं इथे उभे आहेत. कसा आला आजचा प्रोग्राम? भारी मजा आलेली आहे. थकलेली आहे आज एकदम, चेहरा तिचा हे आलेला आहे. आपल्या आई आहे, ताई आणि आपल्या वहिनी आणि त्या आजी. हा आजी
अरे गाणी बोलून बोलून घसा दुखला.
गाणी बोलून बोलून <laughs> जाम बसलेला आहे, कसा आवाजच निघत नाही आजीचा.
सुकला, हा सुकला शाप. आवाज येतोच नाही.
<laughs> इथे दोघं कपल आहेत आणि ही निलेशची आई आहे, निलेशचे बाबा आहेत. चल, आणि आपली आहे करवली हा.
हाय
चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओचा एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
माझ्या बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तर मित्रांनो, तुमच्याकडनं कमेंट्स करून या दोघांना विशेष पण द्या आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तब तक बाय बाय बाय.